20, 25 ते 30 आंदोलकावरती अशोक चव्हाणांची गाडी अडवल्यामुळं परत काल गुन्हे दाखल झाले. 353, 143 अशी कलमं त्यांना लावण्यात आली. जवळपास 25 ते 30 आंदोलक आहेत तिथे. काय सांगाल?
आज मी आपल्या कैलासवासी मधुकर भाऊ पवार यांच्या दुःखद निधन झालं होतं, त्यामुळं आज प्रथम पुण्यस्मरण त्यांचं होतं म्हणून जालन्याच्या या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी मी इथं आलो होतो. त्यांना अभिवादन केलं आहे. आता पुन्हा आंतरवालीकडं आणि दिवसभराच्या प्रोग्रामसाठी निघालो. आपण जे म्हणालात अशोक चव्हाणांच्या कुठं काय घडलं याबद्दल तर मी नाही बघितलं, परंतु हे मराठ्यांच्या विरोधातलं षडयंत्र आहे. हे देवेंद्र फडणवीसांनी रचलेलं आहे. गावामध्ये गेले तिथं 353चा काय विषय आला आता? तुम्ही गोरगरिबांच्या पोरांवरती केसेस दाखल करायला लागले. काय तुम्हाला गाडीच्या खाली उतरून त्यांनी काय मारहाण केली का? हा, तुमच्या गाडीला काय घोषणा दिली असते मराठा आरक्षणाच्या, म्हणजे काय पाप आहे का? इतका सूड हे देवेंद्र फडणवीस साहेब चव्हाण साहेबांच्या, अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून उगवायला लागले. आता ते गाव तिथं जाऊन बसणारे अशी काहीतरी मला माहिती मिळाली. सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत, त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. हे देवेंद्र फडणवीसांचं भरत आलेला खेळ आहे, आता जवळच आले, कारण त्यांनी कालपासून आणखीन उघडं पडलं नाही, उद्या परवा सगळं उघडं पडलं. आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलं आहे त्यांनी, गोदापट्ट्यात काहीतरी रोजवायला सुरू केलं आहे, कालपासून ते उघडं पडले. मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे जाहीर फडणवीसांचं शिंदे साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा प्रेस घेऊन मोकळा होणार आहे. जरा अर्धवट माहिती मिळाली, कारण ती शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा, मीडियासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा.
हो, पण काय
पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा, त्या शिंदेसाहेब पण आहे त्याच्यामध्ये, कारण माणूस शिंदेसाहेबांचा आहे तो. आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतला आहे हे होणार आहे आमच्यावरती, कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही, हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत. तुम्ही घोषणा देताय, तुमच्यावर 353 होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती? जिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून 353 होती, तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत. तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय व्हा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत, त्यांच्यावर होणार आहेत का? गावागावात तुम्ही नवीन कुठून नियम आणलाय 353चा? नाही, आता हे आम्हाला सुद्धा जशाच तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार. तसं जर गावावरती अन्याय करायला लागले, आम्हाला इथून पुढे आता जशाच तसं उत्तर द्यावं लागणार आहे. याला जबाबदार गृहमंत्री असणार.
पण एक छोटासा प्रश्न की काही लोक भासवत आहेत तुमचा पाठिंबा आहे, समर्थन आहे म्हणून उमेदवारीसाठी किंवा तसे प्रचार देखील त्यांनी सुरू केलेला आहे.
पाटील.
अशी लोक भविष्यात बी येऊ शकतात.
त्याचं तुम्हाला म्हणजे तुमचं त्यांना समर्थन आहे का?
जाहीर सांगतो आज, म्हणजे पुन्हा महाराष्ट्राला मराठ्यांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे, ते ताबडतोब ओळखून घेत आहेत मराठा. माझा कोणालाही पाठिंबा नाही आहे आणि मराठा समाजानं राज्यात एकही उमेदवार दिलेला नाही. माझाही पाठिंबा नाही मराठा समाजाने. कोणी फोटोही वापरू नका, नाव पण वापरू नका, जेणेकरून तुम्ही एकानं वापरलं तर बाकीच्या पक्षावाले सुद्धा वापरतील आणि माझ्या मराठा समाजाची गोरगरिबाची हानी होईल. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही विनाकारण मराठा आरक्षणाचा आणि आंदोलनाचा तुमच्या राजकीय स्वार्थासाठी फायदा कोणीच घेऊ नका. नसता उलट मग तर असं म्हणावं लागेल की जे जाणून बुजून नाव घेतोय किंवा फोटो लावतोय किंवा त्या आरक्षणाचा किंवा त्या आंदोलनाचा फायदा घेतोय, तर उलट तशाला मग मराठा समाजाने तर मदतच करू नये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.